तुम्ही मित्रांनो कधी विठ्ठल रखुमाईची अशी स्वयंभू मूर्ती पाहिली आहेत का? चला तर पाहूया आजच्या ब्लॉग.
तर मित्रांनो, तुम्हाला आज दाखवतो आमच्या गावातलं गवळदेव मंदिर. इकडे दर्शन घेतल्याशिवाय गावी येणं आणि गावावरून जाणं असं पण आहे.
राहतो माऊलीच्या जिव्हारात जो डोलतो मातले.
पालीच्या एका भव्य झाडाच्या वेलींमध्ये बसवलेलं हे ईश्वटी ब्राह्मण गवळदेव मंदिर. कणकवली तालुक्यातील नाटळ गावात राणेवाडी येथे बसलेलं हे ईश्वटी ब्राह्मण देव गवळदेव मंदिर. ह्याची खासियत अशी की बऱ्याच वर्षापूर्वी गावकऱ्यांना खडकाळ नदी पात्रामध्ये भेटलेल्या ह्या विठ्ठल रखुमाईच्या प्रतिमेला ब्राह्मण देवाच्या समक्ष या पालीच्या झाडाखालीच पूजले जाते. आणि कोकणी माणसाची श्रद्धा म्हणजे हा निसर्ग. निसर्गात भेटलेला दगड असो किंवा एखादं झाड असो, ते त्याच्यासाठी दैवतच.
चला, आता परतीचा प्रवास सुखरूप होणार याची गॅरंटी ह्यांची.